दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
स्वर्गीय अनिल राठोड यांच्या जयंतीनिमित्तानं अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरप्रमुख किरण काळे यांच्या संकल्पनेतून शहराच्या विविध भागात तीन दिवस अनेक सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. स्नेहालय या सामाजिक संस्थेतील हरिजन वस्त्यांमध्ये चालणाऱ्या वंचित घटकातील मुलांसाठीच्या शैक्षणिक प्रकल्पातील विद्यार्थ्यांना जयंतीच्या दिवशी वही वाटप केलं गेलं. स्नेहालयासह विविध सामाजिक संस्था आणि गरजू विद्यार्थ्यांना एक हजार वह्यांचं वाटप झालंय. स्वर्गीय राठोड यांचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यावर कायम भर असायचा. त्यांच्या विचारांना अनुसरून सामाजिक उपक्रमातून जयंती साजरी करत असल्याचं प्रतिपादन नवनियुक्त शहर प्रमुख किरण काळे यांनी केलंय.
खरं म्हणजे आता किरण भाऊंनी सांगितलं की भैयांचं कार्य कसं होतं आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की भैयांच्या ऑफिसला कधी आडपडदा नव्हता किंवा भेटायसाठी कुणी मध्ये हे नव्हता, पी ए नव्हता. भैया लहान मुलापासून तर म्हातारे माणसं असतील सगळ्यांना तेवढंच प्रेम करायचे आणि सगळ्यांना परिचित होते. गिरीश भाऊ आपल्याला माहिती आहे सगळं. आपल्या त्या सुरुवातीच्या त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही आलेलो आहे कार्यक्रमासाठी. आणि मुलांच्या बाबतीत जर म्हणलं आणि एखाद्या वयस्कर माणसाच्या बाबतीत जर म्हणलं तर भैयांना इतकं प्रेम असायचं की नाही मग त्याचं पहिलं काम करा, काही चालवच नाही. रात्री दोन वाजता तुम्ही फोन करा, फोन चालू असणार, उचलणार, अरे काय काम आहे वाटलं त्यांना तर ताबडतोब निघणार. खूपच काही लांब असेल तर त्या कार्यकर्त्याला सांगणार, ए जा रे तिथं बघ, ताबडतोब ते काम झालं पाहिजे. आणि नुसतं काम झालं नाही पाहिजे, काम झाल्यानंतर त्या लोकांचा मला निरोप यायला पाहिजे, इथं मला फोन यायला पाहिजे. अशा पद्धतीने खरं म्हणजे काम करत. आणि जसं आता किरणजींनी सांगितलं की बुवा ते भैयांची पोकळी कोणीच भरून काढू शकत नाही. इतका मोठा आमचा नुकसान जे झालेलं आहे शिवसेनेचं, खरं म्हणजे आमचं नुकसान झालेलं आहे, आम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे, ती कुणी कुणी भरून काढू शकत नाही. परंतु आज आपण ते भरून काढण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे किरणजीसारखा आमचा शहर प्रमुख ताकदीचा, तर म्हणजे तुम्ही सुद्धा आता त्या पद्धतीने जसं तुम्ही भैयांबरोबर काम केलेलं आहे, भैयांचा विश्वास बी तेवढा होता तुमच्यावर, त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा आता तसं पुढं राहिलं पाहिजे. आम्ही सर्व तर आहेच बरोबर, परंतु काही गोष्टीचं लिमिटेशन असतं. आम्हाला जिल्हा पाहायचा, तुम्ही शहरात आहे, शहरामध्ये चांगलं काम करावं. आणि खरं म्हणजे जसं भैयांचं काम आहे किंवा भैया जे काम करत होते तसंच गिरीशजींचं काम.
आज या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे आणि किरण भाऊ, आज तुमची चांगल्या कामाची सुरुवात माजी मंत्री शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांच्या जयंतीपासून होते. या ठिकाणी आमचे किरणजी काळे, आपल्या किरण भाऊ बोर्डे, त्यानंतर आमचे रावजी नांगरे साहेब, खरोखर अत्यंत मोठा ज्यांनी तळमळीचं कार्य करतं, जे हृदय तळमळीचं असते असं आमचे नांगरे साहेब आहेत आणि किरण भाऊ आणि आमचे विलास भाऊ उबाळे, किरण भाऊ तर आहेत आणि आमच्या महिला भगिनी आणि सर्वच या ठिकाणी जे आलेले कार्यकर्ते, आमचे शिवसैनिक बांधव, तुम्हाला सांगतो किरण भाऊवर विश्वास ठेवा, तुम्हाला माणूस खरा आहे. कारण काय असतं, बोलण्यातून माणसं कळतात. किरण भाऊचं मन चांगलं आहे, सगळ्याला धरून राहणार आहे, सगळ्याला सांभाळणार आहे, तर अत्यंत चांगले काम, कारण आपण सगळ्याला धरून काम करायचं. मी म्हणजे शिवसैनिक आणि मी म्हणजे शिवसेना नाही, आपण शिवसेनेतले सगळा प्रत्येक घटक मिळून एक शिवसेनेचं वलय तयार होत असतं. आपण सगळे आहेत म्हणून शिवसेना आहे. असं नाही की या शहरात मला याची गरज नाही, मला त्याची गरज नाही. तळागाळातला शिवसैनिकाच्या पायाची आपण धुळा या विचारधाराने आपण चालायचं, चालत राहायचं. हे काय राजकीय स्टेज नाही म्हणून आपण बोललो, पण सर या ठिकाणी काय झालं, आज आम्ही नवीन नियुक्ती झाल्यामुळे मी बोललो, नाही तर मी राजकारणावर अशा सामाजिक याच्या ठिकाणी कधी बोलत नाही. तर या ठिकाणी सर्व जे विद्यार्थी आहेत, आमचा जरी कोणाचा वाढदिवस असला तर तुमच्या परिवारात येऊन करावा अशी माझी अपेक्षा आहे.
आज भैयाची जयंती आहे. राजाभाऊ, आज ह्या जयंतीच्या दिवशी ह्या कार्याची सुरुवात जी आहे ती करण्याची संधी परमेश्वराने दिली आणि ती सुरू करत असताना हे स्नेहालयसारखं जे या ठिकाणी काम करण्याचं एक मंदिर जे आहे ते गेली अनेक वर्ष अहोरात्र सेवा या शहराची करते आणि भैयांचं सुद्धा या संस्थेवर प्रचंड प्रेम होतं, प्रचंड प्रेम. म्हणजे ही संस्था आणि भैया हे काही वेगळं होतं, दोन्ही एका नाण्याच्या बाजू होत्या असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, एवढं भैयांचं प्रेम या संस्थेवरती होतं. गिरीश दादा, तुमचं तर काय राजकारणाशी संबंध नाही, तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करणारे पत्रकारितेतली माणसं आहात, परंतु एका वेगळ्या दृष्टीने ज्याला आमच्यासारखे राजकीय कार्यकर्ते या ठिकाणी येतात तर ह्या सगळ्यांना तुमच्याकडनं आम्हाला खूप प्रेरणा मिळते. आता ज्या पद्धतीचं तुम्ही सगळं बोलत होतात ते खूप शिकण्यासारखं विलक्षण आहे. आज तुम्ही ज्या स्नेहालय संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेताय ते तुम्हाला उद्याचं उज्ज्वल या राष्ट्राचं जे भवितव्य आहे ते घडवण्यासाठीचं बाळकडू जे तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे स्नेहालय संस्थेमध्ये जो विद्यार्थी शिकतो आणि घडतो तो देश घडवतो अशी माझी भावना त्या ठिकाणी आहे. तुमच्या हातून देशाची सेवा होईल हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि जे काही या ठिकाणी शिवसैनिक सगळे नवे जुने जमलेले आहेत, मला पूर्ण विश्वास आहे की आज आपण आदरणीय भैयांच्या जयंतीच्या निमित्तानं जो काही या शहराच्या सामाजिक कार्याचा, म्हणजे आता ते ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण, बरोबर ना किरण भाऊ? हे भैयांचं वाक्य होतं नांगरे मामा.
तर आपल्याला तेच करायचे, जेव्हा वेळ येते राजकारणाची ते त्या व्यासपीठावर करू. हे सामाजिक व्यासपीठ आहे. आपण या ठिकाणी सेवेचं काम जे ते अखंडपणे करू. भैया आपल्याला बळ देतील, आशीर्वाद देतील असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
बालिकाश्रम रोड येथील स्नेहालयाच्या वास्तूत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी स्नेहालय संस्थेचे संस्थापक डॉक्टर गिरीश कुलकर्णी, जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, ज्येष्ठ शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत चिमटे, रेवजी नांगरे, किरण बोरुडे, महावीर मुथा, विलास उबाळे, उषाताई भगत, शैलाताई लांडे, शंकर आव्हाड यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.